सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी, घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन ओटी कशी भरायची आहे, ओटी भरत असताना कोणतं साहित्य आपल्याला आवर्जून घ्यायचं आहे, कोणतं साहित्य घेतल्यानं आपल्याला काय लाभ होतो, यासोबतच कोणत्या महिलांनी जी ओटी आहे तर ती भरू नये, नवरात्रीमध्ये ओटी ही कधी भरायची आहे, घरामध्ये आपण ओटी भरली तर त्या साहित्याचं नंतर काय करायचं आहे, अशी बरीचशी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये एकही शंका राहणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेची तसेच घरात आपण जे घट बसवतो तर त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरत असताना काही गोष्टींची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. कुलदेवी कुळाचं रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून आपण देवीची ओटी भरायची आहे. त्यामुळे आपली प्रत्येक मनोकामना ही देखील पूर्ण होत असते. नवरात्रीमध्ये ओटी भरण्यासाठी जो शुभ दिवस असतो तर तो अष्टमीचा म्हणजे आठव्या माळीचा असतो. अष्टमीच्या दिवशी आपण जर ओटी भरली तर त्याचं परिपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. अत्यंत शुभ दिवस हा अष्टमीचा असतो. त्यासाठी तुम्हाला जर शक्य झालं तर दुर्गा अष्टमी, ज्याला महाअष्टमी असं जर म्हटलं जातं, तर यंदा दुर्गाअष्टमी मंगळवारी 30 सप्टेंबर 2025 या दिवशी आहे आणि योगायोगाने मंगळवार देखील आलेला आहे. तर ज्यांना ओटी भरायची आहे तर त्यांनी शक्यतो मंगळवारी 30 तारखेला ओटी भरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. नाही शक्य झालं नवरात्रीमध्ये कधीही भरू शकता. दुसऱ्या दिवशी नवमीला देखील म्हणजे नवव्या माळेला देखील ओटी भरली जाते, परंतु नवव्या माळेला जोपर्यंत तुम्ही घट उठवत नाही तर घट उठवायच्या अगोदरच तुम्हाला ओटी जी आहे तर ती भरून घ्यायची आहे. मंदिरामध्ये देखील तुम्ही नवरात्रीमध्ये कधीही भरू शकता. शक्य असल्यास आपल्याला अष्टमीच्या दिवशी भरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे किंवा तुम्ही उद्या शुक्रवारी देखील भरली तरीसुद्धा चालेल. साहित्य काय काय घ्यायचं आहे ते देखील बघूया. एक ताट घ्या, ताटामध्ये आपल्याला श्रीफळ घ्यायचं आहे म्हणजे नारळ घ्यायचा आहे, सौभाग्यवान त्यामध्ये तुम्ही हळदी कुंकू, टिकली, बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी जे तुम्हाला सौभाग्यवान यथाशक्ती शक्य होईल ते तुम्ही घेऊ शकता. सौभाग्यवान शक्य नाही झालं तर तुम्ही 4 किंवा 6 बांगड्या घेतल्या, हिरव्या काचेच्या बांगड्या तरीसुद्धा चालेल. हळदी कुंकू घ्यायचं आहे, दक्षिणा आवर्जून घ्यायची आहे म्हणजे जे काही पैसे आहे तर ते घ्यायचे, त्यासोबत 1 रुपयाही घ्यायचाच आहे, बंदी नोट घ्यायची नाही. फळ आपल्याला लागेल, एक फळ घेतलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला अखंड तांदूळ, त्यासोबत फुलांचा गजरा किंवा एक फूल घेतलं तरीसुद्धा चालेल. हळदी कुंकू घ्यायचं आहे. तर आपल्या इथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी घेऊ शकता. नऊवारी साडी देखील खूप शुभ ठरते.
देवीला अर्पण करण्याची साडी ही सुती किंवा रेशमी असावी, कारण की या धाग्यामध्ये देवत्याकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेमध्ये जास्त असते. त्यासाठी काठपदर साडी तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा, याऐवजी तुम्ही लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असं रंग तुम्ही निवडू शकता. आणि ताटामध्ये आपण त्यावरती खण देखील ठेवायचा आहे. खणाचा रंग देखील शुभ असावा, जसं की लाल, सोनेरी, पिवळा असं आहे. आणि नारळ जो आहे तो भरलेला पाण्याचा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही अखंड सुपारी घ्यायची आहे, अखंड खोबऱ्याची वाटी देखील घेऊ शकता. हळकुंड, त्यानंतर खारी खोबरं तुम्हाला सांगितलं ते साहित्य देखील घ्यायचं आहे. हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत, तांदूळ गजरा घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला घरच्या घरी आपल्या घटाची ओटी कशी भरायची तर ती दाखवते. तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे देवीची ओटी भरू शकता. तुम्ही जर घट बसवत नसाल तर तुम्ही घरामध्ये कुलदेवतेचा टाक असेल किंवा मंगल कलश असेल, कुलदेवतेचा फोटो प्रतिमा असेल त्यासमोर तुम्ही ओटी भरू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही अशा रीतीने ओटी भरू शकता. तर इथे आपण पहिल्यांदा स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, त्यानंतर देवीला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये साडी घ्यायची आहे, त्यावरती ब्लाऊज पीस ठेवायचा आहे, त्यानंतर तांदूळ घ्यायचा आणि आमच्याकडे ओटी भरत असताना ती सुवासनीची भरो किंवा देवीची भरो अशा प्रकारे भरली जाते. 2 मुठीमध्ये तांदूळ घेतले जातात. त्यानंतर आपण सुवासनीची भरत असेल तर तिच्या गुडघ्याला, खांद्याला आणि डोक्याला तांदूळ लावून ते तांदूळ ओटीमध्ये घातले जातात. देवीचे देखील त्याचप्रमाणे आपण ओटी भरलेली आहे. 3 वेळा किंवा 5 वेळा तांदूळ जे आहे तर ते ओटीत ठेवले जातात. त्यावरती आपण ओटीचं साहित्य ठेवायचं आहे. खारी, खोबरं, लेकूरवाळं, हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे. त्यानंतर सौभाग्यवान ठेवायचं आहे. सौभाग्यवानामध्ये तुम्हाला जे विकत सौभाग्यवान मिळतं ते तुम्ही ठेवू शकता. त्यामध्ये आरसा, टिकडी, बांगड्या, मंगळसूत्र सर्व साहित्य असतं. तर इथे आमच्याकडे असं मंगळसूत्र मिळतं, म्हणजे पिवळा दोरा आणि हळदी कुंकू मिळतं, तर ते मी घेतलेलं आहे. हिरव्या बांगड्या देखील ठेवलेल्या आहेत. त्यानंतर नारळ घ्यायचा, नारळ पाण्याने पूर्ण भरलेला असावा. त्यानंतर हा जो नारळ आहे त्याची शेंडी जी आहे तर ते देवीकडे असावी, अशा प्रकारे नारळ ठेवायचा आहे. आपण ओटीवरती हळदी कुंकू व्हायचा आहे. त्यानंतर फुलांचा गजरा आपल्याला घ्यायचा आहे. गजरा नसेल शक्य एक फूल तरी तुम्ही आवर्जून घ्या. त्यानंतर आपल्याला दक्षिणा ही न विसरता ठेवायची आहे. दक्षिणा ठेवत असताना तुम्ही जेवढे काही पैसे ठेवाल त्यावरती 1 रुपयाचं नाणं अवश्य ठेवा. अगदी 10 रुपये ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एकांत फळ तुम्हाला ठेवायचं आहे आणि तांबूल देखील तुम्ही ठेवू शकता. म्हणजे जे खाऊचं किंवा विड्याचं पान असतं तर त्याचा विडा बनवून तो तांबूल म्हणून दिला जातो देवीला. तो तुम्हाला पानाच्या एखाद्या दुकानामध्ये देखील मिळेल किंवा देवाचं जे साहित्य मिळतं तिथं देखील मिळेल. तिथून तुम्ही जो विडा असतो तर तो देखील तुम्ही आणून देवीला अर्पण करू शकता. ओटी भरत असताना हे सर्व साहित्य आपण ओटीचं ताटामध्ये घेतलं, देवीवरनं आपण तांदूळ ठेवले. त्यानंतर आपण ही ओटी जी आहे तर ते उचलून घ्यायची, आपल्या दोन्ही हातामध्ये उचलून घेऊन आपण उभा राहायचं. आपल्या छातीसमोर ही ओटी धरायची आहे आणि देवीकडून आपण आपल्याला चैतन्य मिळावं किंवा तुम्ही जी काही तुमची इच्छा असेल तर ती देवीपुढे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर ही जी ओटी आहे तर ती देवीच्या चरणी अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. ओटी भरल्याने आपलं सौभाग्य वाढतं, मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षयता, विघ्न निवारक, सौभाग्यदारक आणि आरोग्यवर्धक ह्या वस्तू असतात. कुलदेवी ही कुळाचं रक्षण करणारी असते. आपलं जसं रक्षण आपली आई करत असते त्याचप्रमाणे आपल्या घराचं रक्षण जी आपली कुलदेवी करत असते. त्यासाठी नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी न विसरता तुम्हाला भरायची आहे. त्यामुळे तुम्हाला खूप फरक दिसेल. वर्षभर तुमच्या घरामध्ये भरभराट येईल, अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल, पतीचे दीर्घायुष्य वाढेल. यासाठी तुम्ही ही जी ओटी आहे तर ती घरातील कुलस्त्रीने अवश्य भरायची आहे. तुम्ही घरामध्ये घट बसवलेला असो किंवा नसो तरी देखील तुम्हाला ही जी ओटी आहे तर ती तुम्ही अशा प्रकारे भरायची आहे. तुम्हाला जर साडी चोळीने जर ओटी भरणं शक्य नसेल तर अगदी खणा नारळाने तुम्ही ओटी भरू शकता. त्यामध्ये एखादा शुभ रंगाचा ब्लाऊज पीस घेऊन त्यावरती तांदूळ, ओटीचं साहित्य, नारळ, एक फूल, एक फळ आणि दक्षिणा ठेवून देखील तुम्ही जी ओटी आहे तर ती सांगितलेल्या प्रकारे तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही भरू शकता. ओटी भरत असताना याने असं साहित्य घेतलं, त्याने तसं साहित्य घेतलं, यापेक्षा आपल्याला जे शक्य आहे, आपल्याजवळ जेवढं आहे तर त्या जेवढं साहित्य आहे तेवढ्या साहित्यामध्ये यथाशक्ती जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने मनापासून जर ओटी भरली तर नक्कीच देवी आईची कृपा तुमच्यावरती होईल आणि तुमच्या मार्गातील प्रत्येक संकट हे दूर होईल. आपली कुलदेवी ही कुळाचं रक्षण करतं, त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने ओटी ही आवर्जून भरायची आहे. ओटी कोणी भरू नये तर बघा, ज्या गरोदर महिला आहे तर ज्यांना 7 महिन्याच्या पुढे दिवस गेलेले आहे, ज्यांचं ओटी भरण झालेलं आहे अशा महिलांनी ओटी भरू नये असं सांगितलं जातं. याशिवाय विधवा महिलांनी देखील ओटी भरू नये. तुम्हाला जर ओटी भरायची असेल तर तुम्ही ओटीचं साहित्य गोळा करून घ्या, त्यानंतर तुम्ही इतर सुवासिनी स्त्री करून जी ओटी आहे तर ती भरून घेऊ शकता. नवरात्रीमध्ये अष्टमीच्या दिवशी म्हणजे 8व्या माळेला आपल्याला ओटी भरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. नाही शक्य झालं तर तुम्ही इतर वेळेमध्ये किंवा इतर दिवसामध्ये देखील तुम्ही ओटी भरू शकता. जरी घरामध्ये जर ही ओटी भरली असेल तर साहित्याचं काय करावं, जर ही ओटीचं जे साहित्य आहे तर त्यामध्ये शुभ लहरी या आकर्षित झालेले असतात. त्यासाठी तुम्ही हे जे साहित्य आहे, साडी चोळी असेल किंवा जे काही साहित्य आहे ते तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता. तुम्हाला एखादी नवीन साडी घ्यायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही नवीन साडी घ्या, त्याची ओटी तुम्ही देवीला भरा आणि त्यानंतर ती तुम्ही साडी नेसा. बघा तुम्हाला ज्याचे शुभ परिणाम हे जास्तीत जास्त दिसून येतील. तुम्हाला जे साहित्य वापरायला लागेल ते देखील तुम्ही देवीला अर्पण करून जर वापरलं तर नक्कीच तुम्हाला त्याचे शुभ परिणाम दिसून येतात. त्यासाठी अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही देवीची ओटी भरून ते साहित्य तुम्ही घरामध्ये वापरू शकता. तुम्हाला वापरायचे नसेल तर मंदिरामध्ये नेऊन तुम्ही दान करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर एखाद्या सुवासिनीला द्यायचं असेल तर एखाद्या सुवासिनीला दिलं तरीसुद्धा चालेल. यथाशक्ती ओटी भरायची आहे, घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन अशाच प्रकारे तुम्ही ओटी भरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.